भारताचे उच्च विद्याविभूषित नेते व पददलित गरिबांचे उद्धारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाच्या माध्यमातून आपल्या देशाचे राज्य शकट हाकले जाते. डॉक्टर बाबासाहेब यांचे देशाप्रतीचे कार्य आपल्या सर्वांना चांगल्या प्रकारे विदित आहेच. संविधानाच्या मसुदा समितीत सुद्धा त्यांचा सहज प्रवेश झालेला नव्हता. एवढ्या मोठ्या अडथळ्यांचा डोंगर पार करून बाबासाहेबांनी आपली कारकीर्द गाजवली. एवढे कर्तृत्व असूनही बाबासाहेबांना प्रत्यक्ष निवडणुकीच्या राजकारणात दोन वेळा अपयश आले. त्यांच्या शेड्युल्ड कास्ट फेडरेशनने 1952च्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत दोन जागा जिंकल्या. मात्र स्वतः बाबासाहेबांना मुंबई राज्यातील उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून व 1954च्या भंडारा पोटनिवडणुकीत पराभव स्वीकारावा लागला. मुंबई उत्तरमधून ते शेड्युल्ड कास्ट फेडरेशनकडून उभे होते. तिथे काँग्रेसच्या नारायण सदोबा काजोळकर यांनी त्यांचा पराभव केला. बाबासाहेब चौथ्या क्रमांकावर गेले. त्या मतदारसंघात त्यावेळच्या देशात प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा व हिंदू महासभेचाही उमेदवार होता. कम्युनिस्ट पक्षाकडून श्रीपाद अमृत डांगे यांनी बाबासाहेबांच्या विरोधात जोरदार प्रचार केला. अशोक मेहता यांच्या सोशालिस्ट पार्टीने मात्र बाबासाहेबांना पाठिंबा दिला होता. बाबासाहेबांना ज्यांनी पराभूत केले ते काजोळकरही दलित समाजातूनच होते. तसेच त्यांनी बाबासाहेबांचे सहाय्यक म्हणूनही काम केले होते. मुंबईतील पराभवानंतर बाबासाहेबांनी 1954ला भंडारा येथून लोकसभेची पोटनिवडणूक लढवली. मात्र तिथेही त्यांना पराभव स्वीकारावा लागला. या दोन्ही निवडणुकीत काँग्रेस त्यांच्या विरोधात होती. प्रत्यक्ष निवडणुकीत असे पराभव झाले असले तरी बाबासाहेबांनी नंतर राज्यसभेच्या माध्यमातून संसद गाठली. पंडित नेहरूंच्या स्वातंत्र्याआधीच्या हंगामी व नंतरच्या पहिल्या मंत्रिमंडळातही बाबासाहेब मंत्रिपदी राहिले. या मंत्रिपदाच्या माध्यमातून त्यांनी अत्यंत महत्त्वाचे दूरगामी निर्णय घेत देशसेवा केली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.